श्रोते हो नमस्कार. एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. आपल्या भारतीय प्राचीन संस्कृतीत योग, योग साधना आणि योगासने यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. योग हा विचार, संयम आणि पूर्णत्व प्रदान करतो. अशा योगविषयी अधिक माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या स्टुडिओत योग मार्गदर्शक आनंद सावंत आलेले आहेत. आनंद सावंत हे कवी कुलगुरू कालिदास युनिव्हर्सिटीमधून एम ए योगशास्त्र पदवी प्राप्त केलेली आहे. तसेच त्यांनी international medical yoga therapist, advance teacher training course, yoga alliance आणि डिप्लोमा इन योगा शिक्षक असे विविध कोर्स पूर्ण केलेले आहेत. सध्या ते योगा थेरपी सेंटर चालवत आहेत. त्यांना महात्मा ज्योतिबा फुले शिक्षक परिषद महाराष्ट्र राज्यस्तरीय योगरत्न नागरी पुरस्कार दोन हजार तेवीस प्रदान करण्यात आलेला आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
योग म्हणजे काय आणि त्याचा इतिहास आणि योग दिन एकवीस जून याच दिवशी का साजरा केला जातो त्याबद्दल आमच्या श्रोत्यांना माहिती द्या.
संपूर्ण जगामध्ये दोन हजार पंधरापासनं एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग डे म्हणून साजरा केला जात आहे. आता भौगोलिकदृष्ट्या याचं महत्त्व जर बघायला गेलं तर उत्तर गोलार्धामध्ये एकवीस जून हा सर्वात मोठा दिवस म्हटला गेला आहे आणि प्रत्येक सृष्टीवरती, ह्या पृथ्वीतलावरती राहणाऱ्या मनुष्याचं जीवनसुद्धा सुजलम सुफलम व्हावं, दीर्घायुष्य व्हावं, ह्या दिवसाचं प्रतीक म्हणून आपण हा आंतरराष्ट्रीय योगा डे म्हणून त्याच्या स्वास्थ्यासाठी आपण साजरा करत आलो आहोत. आता योगाबाबत जर बोलायचं झालं तर योगा हा शब्द तरी कुठनं आला इथपासनं ह्याची सुरुवात होते. तर योगा म्हणजे युज हा त्याचा मूळ धातू आहे आणि युज म्हणजे तरी काय, तर युज म्हणजे जोडणे. आता काय जोडायचं आहे हे महत्त्वाचं आहे. आपल्या शरीरातील आत्मा हा परमात्म्याशी मिलन करणे म्हणजे योगा, हे आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या वेदांमध्ये म्हटलेलं गेलेलं आहे. अनेक ऋषीमुनींनी वेगवेगळ्या ग्रंथाच्या माध्यमातनं ही योगाचं माहिती आपल्या सर्वसामान्यांपर्यंत पोचवली. त्यामध्ये सुरुवात जर करायची झाली तर सुरुवात ही हिरण्यगर्भ यांच्यापासनं केली जाते. हिरण्यगर्भांना योगाचा प्रोक्ता असं म्हटलं गेलेलं आहे आणि त्यानंतर पातंजली योगऋषी यांनी योगा जगासमोर मांडला आणि ह्या योगामध्ये त्यांनी अष्टांग योग हा चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन केलेला आहे आणि तो सर्वसामान्य लोक आता हा योगाचा लाभ घेत आहे, त्याचा अभ्यास करत आहे, अध्ययन करत आहे आणि योगामध्ये आपली वाटचाल पुढे ठेवत आहे. पण त्याच्या अगोदर योगा नव्हता का? भगवद्गीतेमध्ये सुद्धा कृष्णाने योगाच सांगितला आहे. भगवद्गीतेमध्ये जे अठरा अध्याय सांगितलेले आहेत त्यामध्ये सुद्धा सांख्ययोग, अर्जुन विषयक योग, कर्मयोग, प्रत्येक अध्यायाच्या मागे योग हा शब्दच सांगितलेला आहे.
त्यामध्ये एका अध्यायामध्ये आपल्याला समाधी अवस्थेपर्यंत कसं जाता येतं, ज्ञानेश्वरी आणि भगवद्गीता या दोन्हीमध्ये याचं विस्तृत वर्णन योगाच्या माध्यमातून दिलेलं आहे. असा प्राचीन काळापासून चालत आलेला आपला हा योगाचा इतिहास आहे आणि वेगवेगळ्या ग्रंथांच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत आहे.
योग साधनेला जरी प्राचीन इतिहास असला तरी आज देखील आपल्याला समाजामध्ये त्याचा प्रचार प्रसार तळागाळापर्यंत पोचलेला दिसून येत नाही, तेवढं महत्त्व लक्षात आलेलं दिसून येत नाही. योग कोणी करावा आणि कोणी करू नये यासाठी काही नियम आहेत.
अत्यंत योग्य प्रश्न तुम्ही विचारलाय, योगा कोणी करावा आणि कोणी करू नये. तर शास्त्रामध्ये एकच सांगितलं, योगा सर्वांनी करावा. मग त्यामध्ये वृद्धोवा म्हटलंय, सूत्र आहे, वृद्धोवा व्याधितोवा अतिवृद्धोवा सुद्धा म्हटलंय. बाल असू देत, युवा असू देत, कृश असू देत, कोणीही योगा करावा. कारण तुमच्या शरीराचं गणित जे आहे त्याचं प्रत्येक सोल्युशन त्या योगशास्त्रामध्ये दडलेलं आहे. आपण म्हणतो आजारी असू तर योगा कसा करू, पण आजाराशी नियंत्रण आणण्यासाठी योगा. फक्त एवढंच फरक आहे याच्यामध्ये की तुम्ही एक्सपर्ट गायडन्सच्या अंडर तुम्ही तो योगशास्त्र अभ्यासलं पाहिजे, अन्यथा त्याचा विपरीतसुद्धा परिणाम त्यामध्ये होऊ शकतो. कारण जी व्याधी आहे त्या व्याधीला अनुसरून योगा मिळाला तर तुम्हाला त्याचा बेनिफिट शंभर टक्के होणार. त्यामुळे कोणीही योगा करू शकतो, तो अतिवृद्ध असला तरी चालेल. अतिवृद्ध म्हणजे नव्वद वर्षाच्या पलीकडे जरी असला तरी त्याने योगा करावा.
योग साधनेचा शरीरावर नेमका काय परिणाम होतो, त्याचे काय फायदे आपल्याला सांगता येतील?
आता ह्या प्रश्नाकडे जाताना अगोदर आपण एक बघू की भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितलंय समत्वम योगो उच्यते, म्हणजे सर्वांना समानतेने बघा. आणि दुसरी गोष्ट सांगितले योग हा कर्मसु कौशल्य. कर्मसु कौशल्य म्हणजे जे जे तुम्ही करताय, जो जो योग तुम्ही जी जी गोष्ट करताय, फॉर एक्झाम्पल एक कार्पेंटर आहे, त्याची जे स्किल आहे ते म्हणजे सुद्धा योगा आहे. एखादा विद्यार्थी चांगल्या पद्धतीने ड्रॉइंग करतोय ते म्हणजे सुद्धा योगा आहे. एखादा गृहिणी चांगल्या पद्धतीचं जेवण बनवते आहे त्याला सुद्धा भगवद्गीतेमध्ये योगाचाच दर्जा दिला आहे. जे स्किल तुम्ही आत्मसात करता ते योगाच्या टेक्निकनेच आत्मसात होतं, कारण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या विचारांनी येणाऱ्या आहेत आणि विचारावरती नियंत्रण हे पूर्णपणे तुमच्या मेंदूचं आहे आणि मेंदूमध्ये जे विचार तरंग निर्माण होतात त्यासाठी योगसाधना अत्यंत आवश्यक आहे. त्याबरोबरच आता योगसाधनेचे शरीरावर होणारे फायदे काय? पूर्वी म्हटलं जायचं योगा म्हणजे फक्त आसन करणे आहे, पण हा आसन म्हणजे योगा नाही. आसन एक पायरी आहे जी आपल्याला अंतिम सत्यापर्यंत घेऊन जाते. आता ह्यासाठी पतंजलींनी अष्टांग योग सांगितला. तर अष्टांग योग हा कसा आहे तर तो आपण थोडंसं याच्या माध्यमातून जाणून घेऊया, म्हणजे तुम्हाला त्याचे शरीरावरती होणारे परिणाम काय आहेत तर ते तुमच्या लक्षात येतील. तर या अष्टांग योगामध्ये पहिलं यम आणि नियम सांगितलं आहे.
What is यम आणि what is नियम? इंग्लिशमध्ये बोलायचं तर डूज अँड don't, काय करावं आणि काय करू नये ह्याचं भान पहिलं मनुष्याला असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही समाजात वावरताना तुम्ही काय करावं आणि काय करू नये. आता यम म्हटलं गेलं आहे तर अहिंसा सत्य अस्तेय ब्रह्मचर्य अपरिग्रह, म्हणजे हिंसा करू नये. कायिक, वाचिक आणि मानसिक असे तीन प्रकार सांगितले. मनातनं सुद्धा दुसऱ्याबद्दल वाईट विचार करू नये हा पहिला पर्याय त्या ठिकाणी सांगितला. अहिंसा, सत्य, नेहमी खरे बोला सांगितलं आहे. अस्तेय, चोरी नका करू, ब्रह्मतत्वाचं आचरण करणे आणि अपरिग्रह, विनाकारण साठा करू नका, हा समाजाशी घटक आहे, यममध्ये सांगितलेला आहे. आणि नियमामध्ये काय सांगितलं आहे? शौच संतोष तपस्वाध्याय ईश्वर प्रणिधानाने. शौच म्हणजे तुमची शुद्धी सांगितलेली आहे. संतोष म्हणजे नेहमी संतुष्ट राहा. तप म्हणजे साधना करा आणि मग ईश्वर प्राप्ती करा, असं ह्या यम आणि नियममध्ये सांगितलं आहे, जे समाजाच्या रिलेटेड घटक आहे. म्हणजे समाजात वावरताना योगी तत्व जर तुमच्याकडे असेल तर आजसारखा जो हिंसाचार जो माजला आहे तो कुठेतरी नियंत्रणात योगाच्या माध्यमातून होईल, तशी विचार तरंग होतील. विद्यार्थीसुद्धा, जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासुद्धा मनामध्ये परिवर्तन होईल, अशा पद्धतीने त्या ठिकाणी सांगितलं आहे. आणि ह्या ठिकाणी जाण्यासाठी पुढचे सहा मार्ग सांगितले आहे. त्यामध्ये अंतरंग योग येतो आणि बहिरंग योग येतो. मग त्यामध्ये आसन आहे, आसनासाठी स्थिरम सुखम आसनम म्हटलं आहे पतंजलीनी. प्राणायाम येतो, तस्मिन सती श्वास प्रश्वासर गतिर्विद्यता. प्राणायामाकडे तोपर्यंत जायचं नाही जोपर्यंत तुम्हाला आसनामध्ये स्थिरता प्राप्त होत नाही. आपल्याला नेहमी सांगितलं जातं योगा करा, प्राणायाम करा, पण आपल्याला आसनामध्ये स्थिरता प्राप्त होणं गरजेचं आहे असं पतंजली म्हणतात, जेणेकरून तुमची तयारी ही प्राणायामाच्या दिशेने जाते. आणि त्यामध्ये दोन श्वासामधील अंतर वाढवणे म्हणजे प्राणायाम, म्हणजे कमी जास्त करणे. म्हणून बघा ना, कासव सगळ्यात जास्त जगतो कारण तो सगळ्यात कमी श्वास घेतो. म्हणूनच म्हटलं गेलं आहे योगाने आयुष्य वाढते. आणि ज्यावेळी आपण श्वासातील अंतर वाढवतो त्याचप्रमाणे आपलं आयुष्यसुद्धा वाढलं जातं. आणि म्हणून म्हटलं गेलं योगाने आयुष्य वाढलं जातं.
आज आपण बघतो बदलत्या जीवनशैलीमध्ये विद्यार्थी हे समाज माध्यमांच्या विळख्यात अडकत चालताना आपल्याला दिसून येत आहेत. तर विद्यार्थ्यांच्या दृष्टीने योगाचं काय महत्त्व सांगता येईल?
आता विद्यार्थ्यांच्या दृष्टीने विचार केला ना तर आपण म्हणतो पालकांचा सुद्धा बऱ्याच वेळा, आता मी योगा क्लास घेतो त्या ठिकाणी योगा का मुलांनी करावा, काय गरज आहे का योगा करण्याची, हे असं पालकांकडनं विचारणा होते. पण आजकाल काही सुशिक्षित पालक आहेत ते आपल्या मुलांना योगाच्या दृष्टीने पुढे नेत आहेत. आता विद्यार्थ्याला गरज का? तर एक लक्षात घ्या, विद्यार्थीसुद्धा एक जीव आहे, विद्यार्थीसुद्धा एक शरीर आहे आणि प्रत्येक मनुष्याच्या शरीरात जे घटक आहेत ते ते सगळे घटक त्या विद्यार्थ्याच्या शरीरामध्ये सुद्धा आहेत. फॉर एक्झाम्पल, विद्यार्थ्याची कार्यक्षमता वाढवा वाढवणं हे सध्याच्या काळातील महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे शरीरामध्ये असा कुठचा घटक घटक आहे की जो आपल्या एनर्जीशी कनेक्टेड आहे.
मग हा घटक म्हणजे तुमच्या पेशीमध्ये हजारो लाखो खरबो पेशी आपल्या शरीरामध्ये आहेत, पेशीमध्ये असलेला मायटोकॉन्ड्रिया, त्याला एनर्जी पॉवर हाऊस म्हटलं जातं. आणि हा कशाने वाढतो तर ऑक्सिजनचा सप्लाय त्याला जास्तीत जास्त जसा मिळेल तसा मायटोकॉन्ड्रिया तुमच्या पेशीमधला उत्तेजित होतो, ॲक्टिवेट होतो. म्हणजे तुमची कॅपॅसिटी समजा दोन तासाची आहे तर ती चार तासापर्यंत नेण्यासाठी हा मायटोकॉन्ड्रिया तुम्हाला एक प्रकारचं वरदान ठरतं आणि तुमची अभ्यास करण्याची कॅपॅसिटी बूस्ट होते आणि त्यासाठी योगा गरजेचा आहे. तिसरी गोष्ट, आजकाल बघा घरात नेहमी म्हणतो की मुलगा किंवा मुलगी घरातली सांगते, आई मला पुस्तक आणून दे मग मी अभ्यास करतो. म्हणजे समजायचं तिला कुठेतरी आळस निर्माण झालाय, जडत्व आलंय. म्हणजे शरीरातील पृथ्वी तत्व, या तत्वांवरती योगा काम करतं. शरीरातील पृथ्वी तत्व जे आहे हे तिच्या शरीरातील इम्बॅलन्स झालेलं आहे, म्हणून तिच्या मनात आळस झालाय. दहा वाजेपर्यंत मुलगी उठत नाही, मुलगा उठत नाही, सूर्योदय सुद्धा बघत नाही उठून सकाळी. म्हणजे एक प्रकारचं जडत्व यायला लागलंय. आणि ह्याला कारण काय आहे तर आहार हे एक मुख्य कारण आहे. कारण तो विद्यार्थी जो आहार घेतो हा सात्विक आहार नाही आहे, योगिक आहार नाही आहे, प्राणिक एनर्जी वाढवणारा आहार नाही आहे. त्यामुळे त्याच्या शरीरात त्याचा विपर्यास व्हायला लागलेला आहे आणि त्याची एनर्जी कुठेतरी ब्लॉक होत चाललेली आहे. आणि ही ब्लॉक होत जाणारी एनर्जी योगाच्या माध्यमातून ओपन करता येते. तुमची पंचतत्व जी आहेत, पृथ्वी तत्व जसं मी सांगितलं ना, ते तुम्हाला बॅलन्स करता येतं, जेणेकरून त्या विद्यार्थ्याचं शिक्षणामध्ये चांगल्या पद्धतीने लक्ष लागेल.
अर्थातच योग हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची ही साधना असलेली आपल्याला दिसून येते. जसं व्यायाम करण्यासाठी मार्गदर्शकाची आवश्यकता असते, तसंच योग साधनेमध्ये गुरुची, मार्गदर्शकाची आवश्यकता आहे का?
निश्चितच गुरु ही संकल्पना जर करायची झाली ना, जो अंधाराकडनं प्रकाशाकडे नेतो तो गुरु. आम्ही आता कोच म्हणू किंवा टीचर म्हणू, हे मार्गदर्शक तत्व झाली सगळी गोष्ट. गुरु हा आपण त्यालाच वापरू शकतो शब्द की तुमच्या डोक्यावरती हात ठेवल्यानंतर तो तुम्हाला ट्रान्समध्ये घेऊन जाऊ शकेल. ज्याला ब्रह्माचं तत्वाचं ज्ञान आहे, ब्रह्म आचरण आहे. ब्रह्म म्हणजे काय? अहम ब्रह्मास्मी, म्हणजे मीच ब्रह्म आहे. यत पिंडे तत ब्रह्मांडे, तुमच्या शरीरात जे काय आहे तेच ब्रह्मांडामध्ये आहे. हे ज्याला माहिती आहे, त्या ब्रह्माची ज्ञान ज्याला प्राप्त झालंय त्याला आपण गुरु म्हणू शकतो. सामान्य व्यक्ती हा गुरुपदाकडे जाऊ शकतो, परंतु साधनेच्या जोरावरती जाऊ शकतो आणि त्यासाठी त्याला ब्रह्मतत्व कळणं गरजेचं आहे. आणि हे ब्रह्मतत्व मोठ्या साधनेने, तपश्चर्येने प्राप्त होतं. आणि आपण जे सामान्य वे लोक आहोत ते म्हणजे एक कोच म्हणू शकतो, एक शिक्षक म्हणू शकतो की जे तुम्हाला पुस्तकी नॉलेज देतील आणि त्या तत्वापर्यंत पोचण्यासाठी एक रोडमॅप करून देतील. म्हणून गुरु हा लागतोच, मग तो कोच स्वरूपात असू देत, शाश्वत सद्गुरू स्वरूपात असू देत किंवा एक प्रकारच्या टीचर मार्गदर्शक स्वरूपात असू देत, त्याच्याच माध्यमातून आपल्याला पुढे पुढे आपले योगाची वाटचाल करता येऊ शकते.
अलीकडच्या धकाधकीच्या जीवनामध्ये दैनंदिन कामात लोक सतत व्यस्त असताना आपल्याला दिसून येतात. योग न करण्यामागे वेळेचं कारण देताना आपल्याला दिसून येतात. तर ज्यांना कामामधून वेळ नाही अशांसाठी काही योग प्रकार सांगता येतील का?
ह्या क्वेश्चनच्या रिलेटेड जर आपण विचार करायचा म्हटला तर वेळ हा दिलाच पाहिजे, हा पहिला माझा आग्रह असेल. कारण धकाधकीचं जीवन आहे, चोवीस तास आपले आपल्या हातामध्ये असतात, परंतु चोवीस तासांमधनं आपण आपल्या स्वास्थ्यासाठी पंचेचाळीस मिनटं काढणं ही गरजेचीच आहे. आणि समजा तरीही ती मिळत नसतील तर ज्या ज्या ठिकाणी तुम्ही विरंगुळा करताय, ज्या ज्या ठिकाणी आजकाल बऱ्याच लोकांना वेळ आहे मोबाईलवरती घालवण्यासाठी, रील्स बघण्यासाठी वेळ आहे, परंतु असंच आपण ज्या मोकळ्या वेळेत रील्स बघतो किंवा मोबाईल सर्च करतो तर त्या ठिकाणी तुम्ही हसू शकता. म्हणजे हास्ययोग जो आहे ना, फक्त हसायचंच आहे. हास्ययोग डोपामिन क्रिएशन करतो आणि पार्किन्सन सारख्या आजारांवरती सुद्धा रामबाण उपाय हास्ययोग आहे. क्लॅपिंग थेरपी, पूर्वीच्या काळामध्ये टाळ्या वाजवायच्या भजनांमध्ये वगैरे संस्कृती होती आपल्या, क्लॅपिंग थेरपी. आज योगाच्या माध्यमातून ती क्लॅपिंग थेरपी आलाय, हास्ययोग आलाय. म्हणजे आपल्याला हसता तरी येतं, टाळ्या तरी वाजवता येतं. मग नुसतं टाळ्याचं वा वाजवण्याचंच जरी तुम्हाला सिद्धांत कळला, टाळ्या कशा पद्धतीने वाजवायच्या, तरी बसल्या बैठकीत तुम्ही कुठेही टाळ्या वाजवू शकता, मन मोकळं होऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही हसू शकता. हा योग प्रकार तुम्हाला अवश्य, ज्याच्याकडे अजिबात वेळ नाही आहे त्याने. दुसरी गोष्ट, योग करायच्या ऐवजी ती व्यक्ती जर आपल्या मोकळ्या पायाने, म्हणजे आपण चप्पल घालून शूज घालून चालतो, त्याच्याऐवजी त्याने बिना चप्पलाचं दगडांमधनं चालू देत, असं म्हणा ना, एक दिवस मी चप्पल वापरणार नाही. तुमचे ॲक्युप्रेशर पॉईंट, कारण सर्व अवयव जे आहेत, जे एंडोक्राईन सिस्टीम जी आपली आहे ती हातांच्या तळव्यांवरती जी क्लॅपिंग थेरपीमध्ये वाजवली जाते, तसेच पायांच्या तळव्यांवरती आहे. ते जे प्रेशर पॉईंट केले जातील त्यातनं तुम्हाला एंडोक्राईन सिस्टीम तुमची सुधारण्यासाठी चांगला लाभ होईल. आणि ह्या योगिकच टेक्निक आहेत. ॲक्युप्रेशर म्हणा, आजकाल ॲक्युप्रेशर ॲक्युपंक्चरसुद्धा त्या त्या पॉईंटवरती केलं जातं, पण आपण योगिक सिस्टीमने त्या गोष्टी करू शकतो ज्यांच्याजवळ बिलकुल टाईम नाही त्यांनी. आणि ज्यांच्याजवळ खरोखर टाईम आहे त्यांनी खरोखर स्वतःसाठी एक तास पंचेचाळीस मिनटं ही दिलीच पाहिजे.
आजारांवर मात करण्यासाठी त्यास उपयुक्त असे काही योग प्रकार या योग साधनेमध्ये आहेत का, त्याविषयी आमच्या श्रोत्यांना सांगा.
आता एक बघा, आजार म्हटलं ना तर आजार म्हणजे नेमका तरी काय हा प्रश्न येतो ना मनामध्ये. आजार झाला म्हणजे माणूस पहिला जर गर्भगळीत होतो. आजार म्हणजे काय आहे की विषारी द्रव्यांचा शरीरामध्ये होणारा संचय म्हणजे आजार आहे. आता विषारी द्रव्यांचा संचय होण्याचे मार्ग तरी कुठचे आहेत आपल्याकडे?
एकतर नाक आणि एकतर तोंड. नाकावाटेच इंटेक केलं जातं आणि एकतर तोंडावाटे. कोरोनाच्या काळामध्ये आपण नाकाचा बघा खूप, म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये आपण मास्क वापरायचो, सगळ्या गोष्टी करायचो, सगळ्या गोष्टी आहेत. पण परमेश्वराने आपलं शरीर घडवताना एवढं चांगल्या पद्धतीत घडवलेलं आहे की या ठिकाणी मायक्रो स्पेस ठेवलेलं आहे, ज्या ठिकाणी म्युकोसा लेअर म्हणजे चिकट द्रव्य आपल्या नाकामध्ये असतं. डायरेक्टली कुठचेच व्हायरस विशुद्धी आपल्या शरीरामध्ये डायरेक्टली जात नाही, ते थोडा काळ नाकाच्या सरफेसवरती नोस्ट्रिलमध्ये थांबतात, तिथे हेअर वगैरे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. कळालं का? या नाकाचा भाग झाला. तोंडातनं आपण खाद्य खातो ना, त्या खाण्यावरती आपल्या आहारावरती नियंत्रण पाहिजे, जेणेकरून तुमच्या पोटामध्ये विषारी द्रव्यांचा संचय कमी प्रमाणात होईल. आता विषारी द्रव्यांचा संचय जसं आपल्या पंतप्रधानांनीच केलं ना, न्यूट्रिशन मॅनेजमेंट, म्हणून न्यूट्रिशनच्या रिलेटेड बऱ्याचशा गोष्टी चालतात. चांगल्या पद्धतीचं आरोग्यासाठी चांगलं न्यूट्रिशन मिळालं पाहिजे. तर त्याच अनुषंगाने बघितलात ना तर आजकाल तीन विष भार बाजारात मिळतात. एक म्हणजे मैदा, दुसरं म्हणजे साखर आणि तिसरं म्हणजे मीठ. ह्याचा अतिरिक्त जर वापर शरीरात झाला तर आपल्या शरीरामध्ये विषारी द्रव्यांचा संचय होतो. तुम्ही कुठचंही बघा, विषारी द्रव्यांचा, तुमची गाठ कुठचीही असू देत, तर त्या ठिकाणी स्पष्ट मेडिकल शास्त्रामध्ये सुद्धा असंच म्हटलं आहे, अनवॉन्टेड ग्रोथ ऑफ सेल, म्हणजे पेशीची अनवॉन्टेड ग्रोथ झालेली आहे, सिस्ट झालेला आहे, जसं ओव्हरी सिस्ट आहे, फायब्रॉइड्स वाढलेले आहेत, ह्या अनवॉन्टेड ग्रोथ आहेत. आणि ह्या अनवॉन्टेड ग्रोथ ह्या विषारी द्रव्यांचा संचय शरीरात झाल्यामुळे झालेले आहेत. आणि हा विषारी द्रव्यांचा संचय आपल्या शरीरातनं डिटॉक्सच्या माध्यमातून आपल्याला बाहेर काढता येतो. फॉर एक्झाम्पल, पूर्वीच्या काळामध्ये ना भाकरीच्या पिठामध्ये किंवा तप चपातीच्या पिठामध्ये एरंडेल तेल वापरायचे, जेणेकरून आपल्याला टॉयलेट क्लीन व्हायचं. टॉयलेट क्लीन झालं की पोट साफ झालं. आता डॉक्टरसुद्धा बरेचसे पोट साफ होण्याची गोळी देतात की आपल्या विषारी द्रव्यांचा संचय निघून गेला. तूप खाण्याची पद्धत आहे की आपल्याला आतडे क्लिअर झाले, आतड्यांमधनं सगळ्या विषारी द्रव्य बाहेर पडली. किंवा दुसरं बॉडी हील करणं, आणि ही हील करण्यासाठी योगा हा एकमेव पर्याय आहे की तुम्हाला बॉडी हील करून, म्हणजे योग साधना करून तुम्हाला हील करता येते. आणि तुमच्या शरीरामध्ये टी सेल नावाचा घटक आहे, हा तुम्ही गुगलवरती पण सर्च करू शकता, T cell what is a, आणि टी सेल योगाच्या माध्यमातून चांगले होतात. आणि एक टी सेल लाखो कॅन्सर सेलला सुद्धा खाऊन टाकते, हे त्याचं आहे. आता टी सेल तयार होण्याचं माध्यम काय आहे, तर त्यासाठी निर्जली उपवास सांगितला गेला आहे. हां, आता निर्जली उपवास म्हणजे काय, तुम्ही म्हणा रात्री बारा वाजता झोपतो आणि सकाळी बारा वाजता उठतो, म्हणजे बारा तास होतील किंवा होतील, तसं नाही. बारा तास तुम्ही फक्त पाणी पिऊ शकता, बाकी काहीच खायचं नाही. तर त्यावेळी आपल्या शरीरामध्ये अशा प्रकारच्या टी सेल डेव्हलप होतात. खाला तर फ्रूट्स खाऊ शकता जे पचणारं आहे अशा पद्धतीने. तर ह्या निर्जली उपवासाच्या माध्यमातून तुमच्या शरीरामध्ये टी सेल ज्या अनवॉन्टेड ज्या सेल आहेत त्यांना खाऊन टाकतात आणि तुमचं आरोग्य नियंत्रणात राहतं. आता ह्या एक प्रकार झाला, परंतु त्याच्या पुढे गेलात ना तर सगळ्यात पंच्याण्णव टक्के आजार हे सायकोसोमॅटिक, मगाशी मी बोललो, ते विचारांनी निर्माण होतात. आता विचारांनी निर्माण होतात म्हणजे तरी काय, तर फॉर एक्झाम्पल बघा ना, दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो ना, आपण भावना मोकळ्या केल्या नाहीत समजा. आता कंठच का म्हटलंय त्या ठिकाणी, ज्या व्यक्तीने गाणं केलंय ना तर त्या ठिकाणी थायरॉइड पॅराथायरॉइड ग्लँड आहे आणि आजकाल थायरॉइडचा सगळ्यात जास्त प्रभाव महिलांमध्ये दिसतोय. भावना व्यक्त होत नाहीयेत, ज्या व्यक्तीच्या भावना व्यक्त होत नाहीत, इमोशन साठवून ठेवलेले आहेत, त्याची थायरॉइड ग्लँड ही खराब होत जाते आणि नंतर दहा वर्षानंतर बारा वर्षानंतर तुमच्या शरीरामध्ये थायरॉइड डिटेक्ट होतो. हा एक प्रकार झाला. दुसरी गोष्ट जर बघायला गेलात तर जास्त व्यक्ती रागवते, तिला हार्टचा त्रास होतो. हार्टचा त्रास होण्यामागचा आणि रागाचं, कारण राग हा अशी गोष्ट आहे जी दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा तुम्ही स्वतःला देता आणि राग नियंत्रणात आणण्यासाठी योगा हे एक माध्यम आहे आणि योगाच्या माध्यमातून राग तुमचा नियंत्रणात येऊ शकतो. दुसरी गोष्ट, पोटाचे विकार आहेत, पोटाचे. म्हणून बघा आनंद पोटात माझ्या मायना, त्या ठिकाणी जर गेलात तर पोटामध्ये आनंद आणि दुःख या दोन गोष्टी दिलेल्या आहेत. आणि पोटाचे जे आजार आहेत, तुम्ही जर त्या ठिकाणी बॅलन्स असाल, तुम्ही दुसऱ्याच्या खुशीने खुश असाल, दुःखाच्या दुसऱ्याच्या दुःखाने दुःख तुम्हाला व्यक्त होत असेल तर तुम्हाला कधीही पोटाचे आजार होणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी समान वायू दिलाय, जे पंचप्राणपैकी समान वायू दिलाय, म्हणजे पचनशक्तीची जी क्रिया आहे, जठराग्नी, तुम्ही कधीही खाऊन चालणार नाही. आजच्या धावपळीच्या युगामध्ये तुमची वेळ काळ जी आहे ना ही मिसमॅच झालेली आहे. ज्यावेळी उजवी नाकपुडी चालू असेल त्याच वेळी तुम्हाला काय करायचं आहे, अन्न ग्रहण करायचं आहे, जेणेकरून ते चांगल्या पद्धतीने पोचेल आणि तुमचं बॉडी डिटॉक्स होईल.
मगाशी बोलता बोलता तुम्ही कुंडलिनी योगा याबाबत तुम्ही उल्लेख केला होता, त्याबाबत थोडक्यात आमच्या श्रोत्यांना सांगा.
कुंडलिनी योगा ह्याचा अर्थ असा आहे की आपल्या मणक्यांमध्ये सात चक्र आहेत. आता ही सात चक्र ही आपल्या आरोग्याला नियंत्रण करतात, म्हणजे सूक्ष्म शरीरावरती सूक्ष्म शरीरावरती जो इम्पॅक्ट पडला जातो ह्या चक्रांचा इम्पॅक्ट पडला जातो. मग अशी विद्यार्थ्याला मी म्हटलं जो आळस आहे त्याचं, आता या सात चक्रांचा पहिला मी क्रम सांगतो, मग आपण त्याच्यावरती डिटेल चर्चा करूया. तर त्यामध्ये पहिलं जो विषय आहे तो मुलाधार चक्र, हे जे माकड हाडाच्या ठिकाणी आहे. त्याच्यावरती जर आलो तर स्वाधिष्ठान चक्र आहे, त्याच्यावरती बेंबीच्या साईडने जर आलो तर मणिपूर चक्र आहे, आणि त्याच्यावरती हृदयाच्या ठिकाणी गेलो तर अनाहत चक्र, कंठाच्या ठिकाणी आलो तर विशुद्धी चक्र, दोन भुवयांच्या मध्ये तिसरा डोळा ज्या ठिकाणी आहे तेथे आज्ञाचक्र आणि टाळूच्या ठिकाणी सहस्त्रार चक्र. आता ही चक्र जी आहेत ना, तर चक्र कशामुळे झाली आहेत, त्याला गँगलिया, मेडिकलच्या भाषेत गँगलियासुद्धा म्हणत असतील कदाचित, पण त्या ठिकाणी ऊर्जा केंद्र निर्माण झाली आहेत आपल्या शरीरात. ज्या ठिकाणी चंद्रनाडी, सूर्यनाडी आणि सुषुम्ना नाडी तिघांना एकमेक तिन्ही नाड्या एकमेकांना छेदतात, त्या ठिकाणी एनर्जी पॉईंट तयार झालेत. आणि ह्या एनर्जी पॉईंटमध्ये पहिला बिघाड होतो जो विचाराने होतो. म्हणूनच म्हटलं मन का, मन म्हणजे माइंड, आणि त्याचं रिप्रेझेंटेशनमध्ये मणका, ह्या मणक्यामध्ये आहेत ह्या तिन्ही गोष्टी. आणि त्याच्या अनुषंगाने काय केलं जातं की ह्या चक्रांवरती पहिला बिघाड होतो सूक्ष्म, आणि त्या चक्रांना कनेक्शन कोणाचं आहे तर आपल्या अंतर्स्रावी ग्रंथी म्हणजे hypothalamus gland, pituitary gland, pineal gland, thyroid gland, liver, pancreas, adrenal gland, ह्या सगळ्या ग्लँडचं कनेक्शन ह्या चक्रांना आहे, त्या त्या ठिकाणच्या त्या त्या स्थानाच्या चक्रांना आहे. मग ह्या ठिकाणच्या ग्लँड चक्रामध्ये बिघाड झाला, विचाराने बिघाड होतो, चक्रांमध्ये बिघाड झाल्यामुळे त्या ग्लँडमध्ये बिघाड होतो, आणि ग्लँडमध्ये बिघाड झाला की त्या ऑर्गनचं फंक्शन बिघडतं. फंक्शन बिघडल्यानंतर आपण डॉक्टरकडे जातो आणि मग आपण काय केलं जातं की ह्याच्यावरती उपचार पद्धती मेडिकल रिपोर्टमध्ये येतात आणि आपल्याला मग तो विचार करून योगाच्या माध्यमातून कुंडलिनी ॲक्टिवेशनचा प्रकार हा पुढे घडतो, ज्याच्यातनं तुम्ही हायर रियालिटीकडे म्हणजे आत्मा, जो पहिला मी शब्द बोलला आत्मा परमात्म्याशी मिलन, ह्या कुंडलिनी साडेतीन वेटोळ्यातली मुलाधार चक्रातली कुंडलिनी ॲक्टिव्ह करण्याचा तुम्ही प्रयत्न करता आणि प्राण आणि अपान सुषुम्नेमध्ये प्रवेश करून सहस्त्रार म्हणजे ब्रह्मरंध्रापर्यंत तो श्वास घेऊन जाता.
जाता जाता आजच्या पिढीला आणि समाजाला योग साधनेविषयी आपण काय संदेश द्याल?
मी आजच्या पिढीला एकच सांगेन, योगा जसं भगवद्गीतेमध्ये सांगितलं, योगा कर्मसु कौशल्य. तुम्हाला तुमच्यामध्ये कौशल्य डेव्हलप करायचं असेल, तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप करायची असेल तर योगा हा रामबाण उपाय ठरू शकतो. तुम्हाला प्रापंचिक असू देत किंवा तुमच्या जॉबच्या रिलेटेड सगळ्या गोष्टी असू देत, तुमच्या शिक्षणाच्या रिलेटेड सगळ्या गोष्टी असू देत, की तुम्ही समाजामध्ये घटक म्हणून वावरत असताना समाजप्रिय होण्यासाठी योग साधनेचा अवलंब केला पाहिजे असं मला ह्या आजच्या पिढीला सांगावंसारखं वाटतंय. योगा म्हणजे फक्त आसन प्राणायाम नव्हे, तर योगा ही एक जीवनशैली आहे, एक लाईफस्टाईल आहे आणि त्याचा सर्वांनी अवलंब केला तर जीवन सुखी, समृद्धी, निरोगी आणि दीर्घायुषी जाईल, याच्यात काही शंका नाही. तर सर्वांना मी सांगेन, योगा करा, योगासेही होगा.
आपण आमच्या स्टुडिओत आलात आणि आमच्या श्रोत्यांना योग साधनेविषयी अत्यंत इत्यंभूत माहिती दिलात, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे आपणास धन्यवाद.
धन्यवाद सर.